नमस्कार शेतकरी बांधवांनो ऍग्रोपंच ॲपच्या कृषी पॉडकास्टमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे आज आपल्या सोबत आहेत आपल्या जिल्ह्यातील आघाडीच्या प्रगतशील शेतकरी वनिता ताई चला तर त्यांच्याकडून शेतीविषयक मौल्यवान माहिती घेऊयात नमस्कार रोहित मला तुमच्यासोबत शेतीच्या गप्पा मारायला खूप आनंद होतो आणि मला इथे बोलवल्याबद्दल ऍग्रो पंच ऍप चे मनापासून धन्यवाद बरं वनिता ताई सर्वात आधी सांगाल का या डिसेंबर महिन्यात तुम्ही तुमच्या शेतीमध्ये कोणते पीक घेत आहात हो रोहित डिसेंबर असल्यामुळे मी कापूस काढून त्या जागी गव्हाचे पीक घेत आहे अरे वा खूप छान पण एक शंका आहे असे लगेच कापूस काढून त्याच जमिनीत दुसरे पीक घेणे योग्य असते का हो नक्कीच घेता येते पण एक महत्वाची गोष्ट सर्व शेतकऱ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे की आधी घेतलेले पीक पूर्णपणे नष्ट करून त्याची नांगरणी किंवा कोळपणी करून जमीन तयार केली पाहिजे यामुळे जमिनीत राहणारी कीटक अळ्या किंवा की रोगराई निर्माण करणारे जीवाणू नष्ट होतात आणि पुढील पिकाला कोणताही धोका राहत नाही छान खूप सुंदर समजावलेत एक प्रश्न अजून हे फक्त कापसासाठीच लागू आहे का मानूया की शेतकऱ्याने सोयाबीन किंवा बाजरी काढली असेल तर त्यावेळी सुद्धा हे करणे आवश्यक आहे का हो अगदी आवश्यक आहे तुम्ही आधी कोणतेही पीक घेतलेले असो सोयाबीन बाजरी ज्वारी मक्का किंवा कापूस पुढील पीक घेण्यापूर्वी कोळपणी किंवा नांगरणी करून जमीन तयार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे जमिनीत हवा खेळती राहते आणि पुढील पीक अधिक चांगले वाढते त्यामुळे उत्पादनही जास्त मिळते आणि शेवटी नफा वाढतो सुंदर धन्यवाद वनिताताई तुम्ही अतिशय स्पष्ट आणि उपयुक्त माहिती दिलीत शेतकरी बांधवांनो आशा आहे की आजची चर्चा तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल अशीच शेतीविषयक माहिती ऐकण्यासाठी अॅग्रोपंच ॲप डाउनलोड करा आणि जोडून रहा धन्यवाद भेटूया पुढच्या भागात